शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते एक मोठी ऐतिहासिक संघटना शिवसेनेत सामील झाली आणि त्यांच्यासोबत त्यांचे हजारो सदस्यसुद्धा शिवबंधन बांधून ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आम्ही पुन्हा एकदा जनतेत जाऊन आमचं सरकार स्थापन करणार अशी शपथ घेतली. त्या संघटनेतील सर्व सदस्यांनी उद्धव ठाकरे यांच्या कार्यपद्धतीवर आणि कोरोनातील कामांमुळे अनेक धर्म जातीतील लोक उद्धव ठाकरेंना चांगलं मानत आहेत. त्यामुळे आज आदिवासी क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुकेश साळुंके, महासचिव दीपक खांदे, उपाध्यक्ष भगवानसिंग सोळंके, सुनील दाभाडे, महिला आघाडी प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र संगीता पवार, महिला आघाडीच्या महासचिव संगीता चव्हाण यांनी त्यांच्या हजारो सहकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश केला व आपली संघटना विलीन केली. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सर्व जाती धर्मातील मुस्लिम, दलित तसेच इतर सर्व आदिवासी जनता त्यांना उद्धव ठाकरेंना सर्वस्व मानत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना याचा फायदा नक्की होईल व भाजपाला आणि शिंदे गटाला त्याचं नुकसान नक्कीच होईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंकडे सर्व जाती धर्मांचा ओढा का आहे? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.